मीच माझ्या नातवाला का मारू? मला मारायचंच असेल तर प्रतिस्पर्ध्याला मारेन, अशी बाजू बंडू आंदेकरच्या वकिलांनी आज कोर्टात मांडली आहे. bandu andekar यांच्या नातवाचा आयुष कोमकरचा शुक्रवारी नाना पेठेत खून करण्यात आला. आता या प्रकरणात बंडू आंदेकरसह आठ आरोपींना पुणे पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. दोघांना पोलिसांनी आधीच अरेस्ट केलं होतं आणि उर्वरित सहा जणांना म्हणजे बंडू आंदेकरसह त्याच्या कुटुंबातील चार जण आणि इतर दोघांना पुणे पोलिसांनी बुलढाण्यातून अटक केली आहे. त्यानंतर आज या आरोपींना कोर्टात हजर करण्यात आलं. यावेळी कोर्टात नेमका युक्तिवाद काय करण्यात आला, सरकारी पक्षानं काय युक्तिवाद केला, बंडू आंदेकरच्या वकिलांनी काय म्हटलं आणि तपास अधिकाऱ्यांचा काय से आहे तेच समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. सुरुवात करूयात व्हिडिओला. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. पुण्यातल्या नानापेठेत झालेल्या ayush komkar खून प्रकरणात आतापर्यंत आठ जणांना बेड्या ठोकण्यात आल्यात. या सगळ्या आरोपींना आज पुणे न्यायालयात हजर करण्यात आलं. यश पाटील आणि अमन पठाण, अमित पाठोळे, सुजल मेरगुळ या चार जणांचा हत्येमध्ये सक्रिय सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय. यश पाटील आणि अमन पठाण यांनी आयुषवर गोळीबार केलाय, तर अमित पाटोळे, सुजल मेरगुळ या दोघांनी शस्त्र पुरवली, रेकी करणं, टेहळणी करणं हा त्यांच्यावर महत्त्वाचा आरोप आहे. आता या संपूर्ण प्रकरणी सूर्यकांत उर्फ bandu andekar, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर, वृंदावनी निलंजय वाडेकर यांना सुद्धा बेड्या ठोकण्यात आल्यात. आता ayush komkar कोण होता तर तो vanraj andekar म्हणजे बंडू आंदेकरांचा थोरला लेक वनराज आंदेकरच्या खुनाच्या प्रकरणातला आरोपी ganesh कोमकरचा मुलगा होता आणि बंडू आंदेकरांचा नातू होता, तर वनराज आंदेकरचा भाचा होता. आता हे सगळं सांगितल्यानंतर समजून घेऊयात कोर्टात काय घडलं, तर तपास अधिकाऱ्यांचा काय से होता ते आधी समजून घेऊयात. तर या प्रकरणात एकूण तेरा जणांनी कट रचला, त्यापैकी दोघांनी भवानी पेठेतल्या पार्किंगमध्ये जात पिस्तूलनं फायरिंग करून खून केला. बाकीच्या आरोपींच्या सांगण्यावरून हा खून करण्यात आल्याचं निष्पन्न झालंय. पिस्तूल आम्हाला जप्त करायचंय, पिस्तूल आणि गोळ्या कुठून आणल्या याचा तपास करायचा आहे. इतर पाच आरोपी फरार आहेत, त्यांचा पत्ता याच आरोपींना माहिती आहे, त्यामुळे त्यांनाही शोधायचं आहे. प्रकरणाचा सखोल तपास करायचा आहे असं तपास अधिकाऱ्यांनी आज कोर्टात सांगितलंय. त्याचबरोबर दाखल गुन्ह्यातील आरोपींनी सोमनाथ गायकवाड यांच्या घराची देखील रेकी केली होती, त्यांच्यावर भारती विद्यापीठ पोलिसात गुन्हा दाखल आहे. आंदेकर टोळीनं हा खून केलाय. आंदेकर टोळीनं याआधी सुद्धा आंबेगावमध्ये सोमनाथ गायकवाड यांच्या घरी हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय, त्यांची ओळख परेड घ्यायची आहे. या प्रकरणातील अनेक आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. एकेका आरोपीवर तीन तीन दोन दोन गंभीर गुन्हे दाखल आहेत. ज्यांनी हत्या केली त्यांचे कपडे जप्त करायचे आहेत. हे टोळी युद्ध आहे. हा खून कट रचून करण्यात आल्याचा दावा तपास अधिकाऱ्यांनी कोर्टात केला. आता या तपास अधिकाऱ्यांच्या युक्तिवादावर किंवा दाव्यावर bandu andekar म्हणजे आरोपीचे वकील आणि bandu andekar आणि कुटुंबियांचे वकील यांनी नेमका काय युक्तिवाद केलाय, तर त्यांनी सर्वात आधी तर तपास अधिकाऱ्याने केलेला जो दावा आहे तो फेटाळून लावलाय. आम्ही मागील दहा तासांपासून अटकेत आहोत असं बंडू आंदेकरच्या वकिलांनी बंडू आंदेकरांची बाजू मांडताना म्हटलंय. जी एफ आय आर दाखल करण्यात आली आहे ती चुकीची आहे. कल्याणी माझी मुलगी आहे जिनं फिर्याद दिली, म्हणजे जो मयत झाला तो नातू आहे. आमची नावं ही यात का गोवण्यात आली? गेल्या वर्षीच माझ्या मुलाचा खून झाला होता, त्यात मीच फिर्यादी होतो. मी त्याच वेळी सांगितलं होतं की कल्याणीने सुद्धा या खुनाचा कट रचला होता, तिच्या घरचे यात अटक झालेत. मी माझ्या नातूचा खून का करू? मला यातून काय मिळणार? आयुष हा काय माझा वैरी आहे का? मला मारायचंच असतं तर प्रतिस्पर्ध्याला मारेन. वनराजचे खूप फॉलोअर्स आहेत, तो लोकप्रिय होता आणि अजूनही आहे. त्यापैकी कुणी मारलं असेल त्याचे खूप फॅन आहेत. मी फिर्यादीच्या पतीचं, सासऱ्यांचं आणि नवऱ्याचं नाव घेतलं होतं, म्हणूनच माझं नाव यात गोवलं गेल्याचा माझा संशय आहे. माझं संपूर्ण कुटुंब जेलमध्ये गेलं पाहिजे हाच यामागचा उद्देश आहे, कारण माझ्या मुलाच्या खुनाप्रकरणी मी तिच्या घरच्यांना जेलमध्ये पाठवलंय. दत्ता काळेनं सुद्धा माझं नाव घेतलं नाही. आम्हाला खोटं फिर्यादी बनवून या प्रकरणात अडकवलं जात आहे. आमचे घरगुती वाद आहेत म्हणून देखील नाव घेतलं गेलंय. आमच्याकडून काय रिकवर करायचंय? आम्ही राज्यात नव्हतो, आम्ही केरळात होतो. आम्ही कट रचण्याचा प्रश्नच येत नाही. पिस्तुलं माझ्याकडून कशी जप्त करायची आहेत? वृंदावनी वाडेकर यांना सूर्यास्तानंतर अटक करण्यात आली आहे. लेडीज ऑफिसर नव्हते तरी सुद्धा अटक झाली असं सुद्धा आरोपींकडून कोर्टात सांगण्यात आलं. आता आरोपीच्या युक्तिवादानंतर सरकारी वकिलांनी काय दावा केला तर तेही समजून घेऊयात. घटना ही पाचला घडली आहे, एफ आय आर सहा तारखेला झाली आहे. घरगुती वाद आहेत हे मान्य आहे. आरोपीच्या मुलाचा खून झाला होता, त्याचा बदला घेण्यासाठी हा खून करण्यात आल्याची चर्चा आहे. हे टोळी युद्ध आहे, हे सुरूच असतं. आरोपींची चौकशी एकत्रित करणं गरजेचं आहे. यात अजून कोण कोण आरोपी आहेत हे पाहणं गरजेचं आहे असं सरकारी वकिलांनी कोर्टात म्हटलंय. त्यावर कोर्टानं सर्व आरोपींना सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आता पंधरा सप्टेंबरला या सर्व आरोपींना पुन्हा एकदा कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्यामुळे त्यावेळी पुढच्या सुनावणीत नेमकं काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.